नमस्कार.
नमस्कार, मी आहे तुमची लाडकी मुलगी.
आणि मी आहे रश्मी पाटील. स्वागत आहे तुमचं Tira's moments या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आहे श्रीकृष्ण जयंती आणि स्वातंत्र्य दिन. तर तुम्हाला सगळ्यांना स्वातंत्र्य दिनाच्या आणि श्रीकृष्ण जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा.
खूप खूप शुभेच्छा.
तर आज श्रीकृष्ण जयंती आहे आणि आता उपवास चालू झाला आहे आमचा. तर माझा आणि माझ्या तीर्थाच्या पप्पांचा उपवास आहे. तीर्थासाठी मी जेवण करणार आहे. तर आजची माझं रुटीन कसं असणार आहे आणि आमच्या मंदिरामध्ये आम्ही जन्माष्टमी साजरी करतो, तर ते कसं आम्ही करणार साजरं, जे काय असेल सगळं रुटीन मी तुमच्यासोबत शेअर करेन. आणि तीर्था बिझी आहे इथे गेम खेळण्यामध्ये. हा गेम जेव्हापासून तीर्थाच्या पप्पांनी आणला आहे ना, तीर्थाच्या हातात फोन कमी असतो आणि हा गेम जास्त असतो. तर चांगला आहे ना, असं काहीतरी मुलांना आपण गेम्स आणून दिले तर ॲटलिस्ट ते मोबाईलपेक्षा जास्त असे रमतात गेम खेळण्यामध्ये, तर ते बरं वाटतं. माझा आणि तीर्थाच्या पप्पांचा उपवास आहे, तर मग आम्ही फराळाला काय करणार आहोत ते मी तुम्हाला दाखवते. मी आता तेच आणायला चालले, तर चला मी तुम्हाला पण दाखवते आता काय करणार आहोत आम्ही ते. आता मी आणि तीर्था आम्ही चाललो आहे. आचू बाय भेटली, आता तिलाच सांगते मी राजगिऱ्याचं पीठ आणायला. आता मी काय जात नाही, ती आम्हाला सगळं आणून देते आमची बाय. तीर्थाने लावले माझ्याशी रेस, बघू पहिला कोण फास्ट जातो. आता बघू कोण फास्ट जातो. आणि तीर्था जिंकले. आम्ही खाली उतरलो कारण तीर्थाचा नाना आम्हाला पीठ घेऊन येते. आमच्या बाईला सांगितलेलं ना, मग तिने त्यांच्याकडे पाठवून दिलं, आणलं आणि तेच आम्ही घ्यायला उतरलो आता खाली. आला आमचा पीठ घेऊन. आणि हे बघा राजगिऱ्याचं पीठ आलं आहे, भाऊ घेऊन आले. घेतलं ताट, ह्याच्यामध्ये आपण हा राजगिऱ्याचं पीठ टाकून घेऊया. आता टाकते पीठ, चाळून घेऊ. तर आपण याच्यात पीठ चाळून घेतलं आहे, ह्याच्यात आपण थोडा थोडासा पाणी टाकून घेऊ आणि हा पीठ आता मळून घेऊ. सगळं आता राजगिऱ्याचं पीठ आपण मळून घेतलं आहे. बघा आपली राजगिऱ्याची चपाती इथे रेडी झाली आहे. हे बटाटे मी इथे सोलून घेतले त्याच्यामध्ये. आणि आता इथे उसळमध्ये टाकायला मी घेतले मिरच्या, 6-7 मिरच्या असतील. जेवढं तिखट आपल्याला आवडतं त्या हिशोबात मिरच्या घ्यायच्या. आणि हे जिरं एवढंच आपण वापरणार आहोत उसळमध्ये टाकायला. तर झाकण काढते मी.
आणि झाले आपली उसळ रेडी. आणि आता आपण याला तीर्था चपाती करून दाखवणार आहे. तर चला मी तुम्हाला दाखवते तीर्था कशी बनवते चपाती. ही बघा आपली तीर्था रेडी आहे, मस्त लाटणा बिटणा घेऊन. आणि आता तीच बनवणार आहे आपल्याला चपाती. आपल्याला म्हणजे ती तिलाच बनवणार आहे. बघूया ती कशी बनवते चपाती, तुम्हाला पण दाखवते मी. वाकडा तिकडा लाटणा पकड. बघा फुल मेहनत घेऊन बनवते. बघा गाईस, तीर्थाची चपाती रेडी झाले आपली. अजून लाटायची झाली आता, बस झालं.
हा
हे बघ झाली. हे बघा गाईस, तीर्थाची चपाती. तीर्थाने हार्ट शेपमध्ये चपाती बनवली बघा. हार्ट शेपमध्ये ना, <laughs> हार्ट शेपमध्ये झाली बघ तीर्थाची चपाती.
बरोबर. हा मी बनवले असा.
आता आपण भाजू हा तीर्थाची चपाती.
असं असं. हा शेपमध्ये आणि त्या
तीर्थाने बनवला हार्ट शेप. अजून त्याला काहीतरी काय करते त्याच. <laughs>
तेच बनवला.
हा मस्त बनवला, मस्त एकदम माझ्या पोरीने.
हा शेपला असंच बनवणार. हे बघ.
ठीक आहे. कशी वाटली तुम्हाला तीर्थाची चपाती सांगा आम्हाला.
हा सांगा.
बघा तीर्थाची चपाती मस्त फुगली आणि रेडी आहे आपली तीर्थाची चपाती. घेऊ ही चपाती.
माझी चपाती रेडी झाली.
तीर्थाची हार्ट शेपची चपाती, भजी आणि आलूवडी. आता तीर्थाला जेवायला देते मी. माझा फराळ करून घेते आणि मग तुम्हाला थोड्या वेळात भेटते मी. आणि तीर्था तुम्हाला काहीतरी सांगायला आले. काय सांगते तीर्था?
जंपोली दाखवू कसं आहे ते. चल खालती कर ना फोन, खालती कर ना फोन.
तू तीर्थाचं जम्पोलिन बघा. तीर्थाने माझी ब्लँकेट घेतले आणि तीर्थाचं जम्पोलिन तयार केले. आणि हे बघा मी घेतलं आहे माझा फराळ. <laughs> तुम्ही विचार करत असेल एवढं खाते, पण आता 12 वाजेपर्यंत, आता हे एवढंच, त्याच्यानंतर 12 वाजेपर्यंत काय नाही आहे, 12च्या नंतरच जेवायचं आहे. तर मग म्हणून मी घेतलं आहे. तर आमचा फराळ वगैरे सगळं करून झालं आहे. आता थोडासा आराम केला आणि आत्ता मी तयारी करते जेवणाची. जेवण काय जास्त नाही बनवणार आहे, पण आता उपवास सोडायला काहीतरी लागेलच. माझं सगळं जेवण पण रेडी झालं आहे. ही आहे खीर आणि ह्याच्यामध्ये आहे उलपतची भाजी आणि ही झाली आपली डाळ आणि ह्याच्यामध्ये आहे छोलेची भाजी आणि ह्याच्यामध्ये आहे राईस. वड्या पण झाल्यात तळून. मी आता आले आमच्या नानीकडे आणि जसं मी तुम्हाला सांगितलं की आमच्या मंदिरामध्ये आम्ही जन्माष्टमी पण साजरी करणार आहोत, तर त्याच्यासाठीच आता पाळणा आम्ही सजवतो. तर मी तुम्हाला पण दाखवते आम्ही कसं पाळणा सजवतो ते. आहे आमची दामिनी नानी आणि आता आम्ही हा आहे आमचा पाळणा. आता आम्ही पाळणा सजवतो. आणि हे बघा गाईज, आम्ही अशा पद्धतीने आपला पाळणा हा सजवून घेतला आहे. आणि हे बघा गाईज, कसं मस्त आम्ही सुंदर पद्धतीने विठोबा रुक्माईला सजवलं आहे. बघा आमचा विठोबा सुंदर सजवला एकदम, कानातलं वगैरे बघा. आम्ही हे सगळे एकादशीला आणलेलं. बघा किती सुंदर दिसतात दोघं जण. अशा प्रकारे बघा आपला पाळणा वगैरे आपल्याला बांधून झालाय सगळं व्यवस्थित. श्रीकृष्ण इथे ठेवलंय सध्या, त्यानंतर अध्याय वगैरे होईल आणि मग हे सगळं वाचून झाल्यानंतर बाळाला पाळण्यात ठेवायचं. आज जन्माष्टमी तर आहेच, पण आज स्वातंत्र्य दिवस पण आहे. तर मग मला अभिमानाने सांगायला आवडेल की आमचे पंजोबा म्हणजेच हरिभक्तपरायण शंकर शिनवार पाटील ह्यांनी आपल्या देशासाठी स्वातंत्र्य लढ्यामध्ये सहभाग घेतला होता. त्यांनी ब्रिटिशांविरुद्ध आपल्या भारतासाठी, आपल्या देशासाठी लढा दिला होता. तर त्यांनी काय कार्य केलं, कशा पद्धतीने त्यांनी ब्रिटिशांविरुद्ध लढा दिला आणि आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी त्यांचं काय योगदान आहे, याची संपूर्ण माहिती आपल्याला द्वारकानाथ महाराज म्हणजेच आमचे द्वारकानाथ बाबा देतील आणि तुम्ही ते ऐका त्यांच्याकडूनच पुढे.
घणसोली गावामध्ये स्वातंत्र्य लढ्याची छावणी काय, त्या छावणीमध्ये शंकरबाबा नाबाबा शंकर महाराज पाटील यांनी भाग घेतला. गावातील अनेक लोक होते त्या ह्याच्यामध्ये. रामादित्य होता, नारायण मारुती होता, चाऊ आंबो होता, वाल्मिक पाटील होता, काय रघुनाथ पवार होता. अशा याच्यामध्ये या लोकांनी भूमिका केल्या आणि 1929 साली शंकरबाबांना ब्रिटिश सरकारच्याने अटक केले. यांना सगळ्यांना अटक केली, पण शंकरबाबा वयाने मोठे असल्या कारणाने म्हणजे सावंबो पाटील, वाल्मिक महादू पाटील काय आणि रघुनाथ पवार या आणि कृष्णपदा यांच्या वडिलांनी सजा भोगली, कारण ते वयाने लहान होते, 16 वर्षाचे होते आणि शंकरबाबा हे 18 वर्षाचे असल्या कारणानं त्यांना ठाणा जेलमध्ये अटक करण्यात आलं 1929 साली. 1930 साली मिठाचा सत्याग्रह. त्याच्यानंतर ते त्याच्यातून सुटल्यानंतर मग त्यांचा भूमिगत लढा चालूच होता. गावामध्ये, आपल्या घणसोली गावामध्ये छावणी होती. त्या छावणीचे घणसोली गावामध्ये कोण कोण आले होते? डॉक्टर राजेंद्र प्रसाद, काय सरोजिनी नायडू, काय विजयालक्ष्मी पंडित, साने गुरुजी, काय कस्तुरबा गांधी असे मोठमोठे लोक त्या घणसोली गावाच्या छावणीमध्ये आले आणि घणसोली गावामध्ये त्यांनी त्यांच्या मार्गदर्शनाखाली पुढचा लढा 1942पर्यंत, 1947पर्यंत या लोकांनी भूमिगत कार्य केलं. त्याच्यानंतर शंकरबाबा इथून जाऊन डोण्याला गेले. डोण्याला ते ह्या लोकांनी पोल कापले. त्या बदलापूर एरियाचे लोक आणि शंकरबाबा आणि त्यांच्या बरोबरची मंडळी या लोकांनी डोणा म्हणून गाव आहे वांगणीजवळ, तिथं त्यांनी ते रूळ कापले आणि पत्री सरकारच्या मदतीनं त्या लोकांनी ती रेल्वे बंद केली आणि त्या रेल्वेला लुटून काय तो पैसा स्वातंत्र्य लढ्यासाठी त्या लोकांनी वापरला. 47 साली भारताला स्वातंत्र्य मिळालं. त्या टायमाला महात्मा गांधींनी या सगळ्या स्वातंत्र्यवीरांना विलेपार्ले इथं त्यांना बोलावले आणि त्यांना सांगितलं, आपलं आता काँग्रेसचं कार्य संपलं काय, असं महात्मा गांधींनी या स्वातंत्र्य लढ्याच्या सैनिकांना सांगितलं. त्याच्यानंतर शंकरबाबा हे का राजकारणामध्ये न पडता या आध्यात्मिक क्षेत्रामध्ये पडले आणि आध्यात्मिक क्षेत्रामध्ये अविरत या ठाणे बेलापूर रोडमध्ये त्यांनी परमार्थाचा झेंडा रोवला. तो आजपर्यंत आम्ही त्यांची मुलं आणि आम्ही नातवं काय तो जतन करत आहोत. आमच्या मंदिरामध्ये आम्ही उत्सव करत आहोत. अहोरात्र आमचा हरिपाठ चालू असतो काय आणि जागरा चालू असतो. ही आमच्या आजोबाची म्हणजे आमच्या आजे सासऱ्यांची काय ही आम्हाला देणगी आहे काय आणि हे अविरत आम्ही पुढे चालू ठेवणार पण.
हो. आणि हे आहे ते पुस्तक स्वातंत्र्य सैनिकांचं. ह्याच्यामध्ये आमच्या बाबाचं नाव आहे शंकरबुवा पाटील. त्यांनी ठाणे जिल्ह्यातील स्वातंत्र्याचा लढा व क्रांतीचं आंदोलन त्यांनी कसं केलं हे सगळं याच्यामध्ये त्यांच्याविषयी माहिती आहे. हे आहेत आमचे बाबा.
हंसली हंस तिला तो राहिला गर्वी गर्भी येऊना कल्पांतही घडेना. विमानाचे झाले ताते वावनाय नामे पोती करिता देवा तुम्हाला व्रते आनंद पोते नमाये.
तीर्थाज काय म्हणले? आणि हा आहे आमचा मंदार भाऊ बघा, प्रसाद वाटतंय तिथे सुंटवडा. तर कशी वाटली तुम्हाला आपली आजची ही व्हिडिओ? व्हिडिओ आवडली असेल तर
लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.